नमस्कार मंडळी, पाऊल वाटेवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत श्री दत्त अमरेश्वर मंदिर व ६४ योगिनी मंदिर औरवाड आणि भाग 2 मध्ये कुलकर्णी गुरुजींच्याकडून आपण माहिती करून घेऊयात गुरु शिष्यांबद्दल.
हे स्वतः दीक्षित स्वामी महाराजांनी याच्यात वृक्षारोपण केलेलं आहे. औदुंबराचं झाड आहे. आता हे जे हे महाराजांनी आपल्या नावाने इथे काही केलेलं नाही, आपल्या गुरूंच्या नावाने वासुदेव सरस्वती पीठ त्यांच्या पादुका आहेत. त्या आतमध्ये महाराज या दाखव आतमध्ये ही बाला अवधूतांची मूर्ती आहे. ही जी समोर आहे पालखीतली उत्सव मूर्ती आहे. ह्याच्यामध्ये विष्णूंची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. शनिवार पौर्णिमा आता पालखी असते त्यावेळेला हरिहरची भेट होते, विष्णूंच्या शंकरांची भेट होते आणि मग महाराज पालखीमध्ये बसतात, अशी इथे प्रथा आहे. ह्या सिंहासनावर बसलेल्या पहिल्या ज्या पादुका आहेत त्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या, त्या मधल्या ज्या पादुका आहेत तर दीक्षित स्वामी महाराजांनी अमरापूरकरांना प्रसाद दिलेल्या पादुका आहेत. त्यांचं स्टँडवर जे फुल ठेवलेलं आहे ते बाण आहे. बाण म्हणजे थोडक्यात शाळीग्राम आहे. त्या महाराजांचे पूजेत ते देव आहे. त्यांचे गुरु टेंबे स्वामी महाराज, त्यांच्या त्या पादुका आहेत. म्हणजे स्वतः दीक्षित स्वामी महाराजांना त्यांनी प्रसाद दिलेल्या पादुका आहेत, त्यांच्या पूजेतले देव आहेत. ते जे ताम्रकोट जे आहे ते दीक्षित टेंबे स्वामी महाराजांनी केलेलं दत्त यंत्र आहे. त्याच्या खाली केलेलं महाराजांनी व्यास यंत्र आहे. ते व्यास यंत्र आहे. व्यास पूजेला किंवा गुरुपौर्णिमेला त्याची पूजा केली म्हणजे सप्तऋषीने अरुंधती असं ते यंत्र आहे. खिडकी आहे, इथून वाडीच्या पादुकाचं दर्शन होतं संपूर्ण बरोबर. आपण गुरु शिष्यांच्या विषयी थोडीशी माहिती. हे परमपूज्य वासुदेव आनंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज हे माणगावचे, हे दत्त अवतारी होते. यांनी संपूर्ण दत्तात्रयांचे जेवढे जेवढे स्थान आहे, म्हणजे पिठापूर असू दे, कुरवपूर असू दे, त्यानंतर कारंजा असू दे, त्यानंतर यांचा अवतार समाप्ती म्हणजे श्रीशैल्य असू दे, ते संपूर्ण दत्तात्रयांनी हे महाराजांनी म्हणजे पदभ्रमण भारत भ्रमण पहिल्यांदा महाराजांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे, तेही पायात कोणतंही वाहन न घालता. पण हे दत्त अवतारी होते. त्यांच्याकडे अग्निशमन नावाची दत्तात्रयांची मूर्ती होती, ती महाराजांच्यावर बोलायची. नंतर महाराजांच्या गरुडेश्वरला गुजरातमध्ये नर्मदा काठी ज्या वेळेला अवतार समाप्त केला त्यावेळेला महाराजांनी ती मूर्ती नर्मदा काठीमध्ये विसर्जन करायला सांगितली आणि त्यांची उत्सव मूर्ती म्हणून आता ती गरुडेश्वर तुम्हाला पाहायला मिळेल. तिथं संपूर्ण ते पण जागृत मोठं जागृत स्थान आहे. आणि ह्यांचे पटशी ते दीक्षित स्वामी महाराज पहिलेच हे सदल घ्यायचे.
वाडीला त्यांचा जन्म झाला, पण सदलग्याला तिथं वाडीला म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला इथं महाराजांचा अवतार झालेला आहे. आणि अयोध्येला शरयू नदीकाठी देशपांडे वाड्यामध्ये त्यांचा म्हणजे तिथं समाधी आहे त्यांची महाराजांची. ते आता हे दत्त अवतारी कसे, तर ह्यांचे खापर पंजोबा मूळ पुरुष महाराजांचे हे सदलग्याहून साधारण 35 किलोमीटर होऊन पासून तिथून यायचे, दुपारी पर्यंत महाराजांच्या समोर यायचं, आंघोळ करायची, महाराजांची पूजा करायची, म्हणजे पलीकडे मनोहर पादुकांची पूजा करायची, संध्याकाळी पालखी करायची, दुसऱ्या दिवशी आपल्या गावी निघून जायचे. अशी बरीच वर्ष महाराजांची सेवा केली. आणि पुढे वृद्धाप काळामुळे आणि वैशाख मासात उन्हामुळे त्यांना एकदा झालं नाही, त्यांचे थकले. थकल्यामुळे त्यांनी काय केलं, चुकून समोर जो घाट आहे पंचगंगेचा घाट, त्या ठिकाणी ते आंघोळ केले. तेव्हा नरसिंह स्वामी महाराजांनी ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि त्यांना विचारलं, का हो भटजी, तुमचा तरी महाराजांच्या पादुकासमोर आंघोळ करण्याचा नियम आहे, मग तुम्ही इथे कसे काय आंघोळ करता? त्यावेळी ते सांगितले की मी तिथे जाऊन आंघोळ करणार आहे, थोडं थकल्यामुळे मी इथे आंघोळ केले. तेव्हा नरसिंह स्वामी महाराज यांनी कृष्णेच्या पात्रामध्ये आपल्या अद्भुत लीलेनं हात घातला आणि 3 शालिग्राम काढून दिले आणि सांगितलं, तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, आम्हीच तुमच्याकडे येतो, हे 3 घेऊन जा, हे आम्ही ब्रह्मा विष्णू महेश्वर आहोत, तुम्ही तुमच्या घरी जा, त्याची प्राण प्रतिष्ठा करा. आणि मग आज सुद्धा ते 3 शालिग्राम तुम्हाला दीक्षित घराण्यामध्ये सदलग्याला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर त्यांचे पणतू हे लक्ष्मण शास्त्री हे कीर्तनकार होते, हे या ठिकाणी वाडीला आले आणि त्यांच्या पोटी म्हणजे मग इथं चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याला महाराजांचा अवतार झालाय, हे त्यांचे पट्टशिष्य संपूर्ण. आणि त्याच्यानंतर महाराजांच्या आज्ञेवरून इथं ह्या ठिकाणी आले. अमरेश्वरांचं प्रगटीकरण मगाशी सांगितल्याप्रमाणे दत्तात्रय, श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह स्वामी महाराज, टेंबे स्वामी महाराज आणि दीक्षित स्वामी महाराज. आता थोडक्यात आम्ही ह्यांना आता तुम्हाला माहिती व्हावं म्हणून आम्ही यांची नावे घेतो, पण आम्ही स्थानिक इथं बोलत असताना थोरले महाराज आणि धाकटे महाराज असं नाव घेतो. आम्हाला तशी परवानगी नाही, फक्त परवानगी भक्तांना सगळे महाराज कळावे या दृष्टिकोनातून आम्हाला नावं घ्यायचं परवानगी आहे. इतर वेळेला आम्ही स्थानिक थोरले महाराज आणि धाकटे महाराज असंच म्हणतो. त्यामध्ये दत्तात्रेयांचं म्हणजे अमरेश्वराचं प्रगटीकरण केलेलं आहे. त्यांनी जसा दृष्टांत झाला तसा त्या मूर्ती महाराजांनी तयार करून गेले. आपल्या गुरूंच्या नावाने हे पीठ स्थापन केलेलं आहे. ते म्हणजे उत्सव मूर्ती आहे, श्रीपाददेवांच्या पादुका आहेत, दीक्षित स्वामी महाराजांच्या पादुका आहेत, टेंबे स्वामी महाराजांच्या पादुका आहेत. त्यानंतर त्यांचा तंत्र आहे, व्यास यंत्र आहे, नरसिंह म्हणजे नरसिंह स्वामी पादुका दर्शन करणारी खिडकी आहे, झरोका आहे. हे असं हे स्थान इथं बरंच आहे. आणि हे समोर जी आपल्या समोर कृष्णा नदी जी वाहते ती पूर्व पश्चिम पूर्व आणि उत्तर दक्षिण वाहते, म्हणून त्याला शुक्लतीर्थ असं म्हटलं जातं. शुक्लतीर्थ आता हे आणि ही थोडक्यात ही 5 नदी 7 नद्या आहेत.
हे पाच म्हणजे मग शिवा, भद्रा, भगवती, कुंभी आणि सरस्वती या पाच नद्या आणि कृष्णा आणि वेण्या. आता ही जरी नदी स्त्रीलिंगी असली तरी पुलिंगी आहे. महाबळेश्वरला ज्या पाच नद्या उगम पावलेल्या आहेत, कृष्णा, वेण्या, कोयना, सावित्री, सरस्वती, त्यापैकी त्या दोन सावित्री आणि गायत्री ह्या दोन नद्या अरबी समुद्राला मिळतात. आणि ह्या ज्या तीन नद्या आहेत म्हणजे कृष्णा, वेण्या आणि कोयना, कोयना नदी कराडला त्या ठिकाणी पावते आणि वेण्या आणि कृष्णा म्हणजे कृष्णा आणि वेणी हे विष्णूंच्या आणि शंकरांच्या चरणापासून निर्माण झालेल्या ह्या दोन नद्या आहेत. आणि ह्या ठिकाणी यांचा सात नद्यांचा संगम आहे. आणि त्या वेळेला म्हणजे गुरु हा ग्रह कन्या राशीमध्ये येतो, त्याला कन्यागत महापर्व काळ म्हणतात. दर 12 वर्षांनी गंगा नदी कृष्णेला भेटायला येते. हे कृष्णेचं माहेर मानलं जातं. गंगा नदी ही संपूर्ण भारतभर फिरते. जे भागीरथानं संपूर्ण भरतखंडामध्ये, नुसतं भारत देशामध्ये, भरतखंडामध्ये एक भगीरथानं ते म्हणजे अरबस्तान, आता जे मुस्लिम राष्ट्र झालेले हे भरतखंड आहे, हे संपूर्ण भारतखंडामध्ये फिरते आणि सगळ्यांची पाप आपल्या अंगावर अंगात आणि म्हणून ती एक वर्षासाठी इथं ही माहेरी येते आणि इथं परत ती पवित्र होऊन म्हणजे थोडक्यात तिथं पाणी त्यावेळेला पांढरं होतं आणि मग ती परत आपल्या हिमालयामध्ये जाते. असं हे स्थान महात्म्य आहे. तर त्याशिवाय इथं कपिला षष्टी म्हणून 60 वर्षानंतर येणार सुद्धा एक पवित्र, इथे एक पवित्र म्हणजे कपिला षष्टीचा योग सुद्धा इथेच असतो. म्हणजे ते कथा थोडी मोठी आहे. ते इथं म्हणजे कपिला षष्टी आणि कन्यागत महापर्वकाळ हे दोन मोठे पर्वकाळ इथे या ठिकाणी होतात. गुरुदेव.
श्री दत्त अमरेश्वर मंदिर व 64 योगिनी मंदिर औरवाड याबद्दल संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व इतरही नवनवीन ठिकाणांबद्दल माहिती करून घेण्यासाठी आपले पाऊलवाट हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.